हां, आणि आत्ता दुसऱ्या एका बाईची कमेंट आहे की बाई तू काय वडाच्या झाडाला फेऱ्या मार, नाहीतर बाबळीच्या झाडाला फेऱ्या मारून मारून चक्कर येऊन पडू दे मला आणि हां, परत तिनं मी तिच्या मग अकाउंटला गेले, तिच्या व्हिडिओवर कमेंट केली मी, कारण जे माझ्या अकाउंटला येऊन भुंकतात त्यांना उत्तरं मी देतेच, आणि जे त्या व्हिडिओवर भुंकलेले आहेत त्यांना प्रत्येकाला उत्तर मी देणार आहेच, अकाउंटचा नंबर सांगण्यापासून. आता त्या बाईच्या अकाउंटला भरपूर व्हिडिओ आहेत, पण बायकांची इज्जत करणं मी जाणते, जरी तिला जाणीव नसली तरी. तिचाही मी इथं फोटो टाकू शकते, पण नाही टाकणार. तर तिनं काय म्हणते की तू चक्कर येऊन पड किंवा म्हणजे कुणाच्या नावानं धागा बांधती का गं बाई? तुझं लग्न झालं, तू नवऱ्यासोबत व्हिडिओ टाकले, मग नवऱ्यासोबत व्हिडिओ टाकून तू बाहेर गुलछडे उडवती का? चल ठीक आहे, आम्ही वडाच्या झाडाला दुसऱ्याच्या नावानं धागे बांधले, मग तू दुसऱ्या संगट जातीस का घरात नवऱ्याला गोड बोलून? जर तू हे प्रकार करत असलीस ना, म्हणून तुझ्या डोक्यात असे विचार आहेत. कारण तुला एक उदाहरण सांगते. एकदा ना देवानं अर्जुनाला पृथ्वीवर पाठवलं की अर्जुना जा, सगळे दुष्ट कोण आहे शोध, आणि इकडं दुर्योधनाला पाठवलं की सगळे तर चांगल्या विचाराचं कोण आहे शोध. दुर्योधन देवाकडे गेला आणि सांगितलं देवा पृथ्वीवर एक बी चांगल्या विचाराचं नाही, आणि अर्जुन देवाकडे गेला आणि सांगितलं की देवा पृथ्वीवर एक बी वाईट विचारायचं नाही. मला सांगायचं तात्पर्य हेच आहे, अर्जुनाचे विचार चांगले होते म्हणून त्याला सगळे चांगले दिसले, दुर्योधनाचे विचार वाईट होते म्हणून त्याला सगळे वाईट दिसले. तसं तुझे विचार आहेत.